माझं नाव, नमस्कार, माझं नाव मनस्वी संदीप वाघमारे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद प्राथमिक गर्ल्स स्कूल, पवना. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकते. माझ्या नाट्यछटेचे नाव आहे आई बाबा मला तुम्ही दोघे हवेत. हो, चला, बाहेर पाऊस पडतोय, घरात मात्र चक्क ऊन पडलं. आई आणि बाबा मस्त गप्पा मारतात. पटकन बाईंनी दिलेला होमवर्क पूर्ण करावा, मग दोघांनाही घेऊन बाहेर जावं. काय दिला बरं होमवर्क? बाईंनी सांगितलंय, माझी आई या विषयावर निबंध लिहून आणायला सांगितलाय. सुरुवात कशी करावी बरं? हो, अशी सुरुवात करावी, आई आणि बाबा यातून कोण आवडे अधिक तुला, सांग मला रे, सांग मला. हे पण दिलं आमच्या घरातलं. आता सरीवर सरी कोसळली. का का देवा अशा दुष्टपणाने वागतोस? मनात सुख स्वप्न रंगवीत होते, त्यात तू विष का कालविलास? आई बाबा, प्लीज प्लीज बंद करा हे तुमचं. तुला काही कमी आहे का? वा, मी अगदी सुखात आहे ना. तुम्ही असे सारखे भांडा आणि मग मला विचारा तुला काही कमी आहे का? वादळ वाऱ्यामध्ये उभी आहे तरी पण मी ओरडू आहे का? सगळं आहे मला, भारी भारी फ्रॉक्स, खूप खेळणी, फिरायला कार, पण मला हे काही काही नको आहे. मला तर तुम्ही दोघेही हवेत अगदी पूर्वीसारखे. मला आठवते, तेव्हा मी दुसरीत होते, तेव्हा मला खूप ताप आला होता. रात्री बाबा सुद्धा रडत होते. सारं सुखात होतं. ऑफिसच्या कामाच्या निमित्ताने बाबांच्या पार्ट्या वाढल्या, त्यांचं पिणं वाढलं, मग तर घराचं रूपच बदललं. बाबांनी रात्री घरी उशिरा यायचा आणि मग दोघांची भांडण. आई तर म्हणते मला तुमच्या बरोबर राहायचंच नाही. यांच्या या भांडणामध्ये त्यांच्याही लक्षात येत नाही का की आपल्याला हळवी कोमल अशी एक मुलगी आहे म्हणून. एकदा त्यांचं खूप भांडण झालं. आई गेली मामाकडे, मला शाळेतून आणायला कुणीच आलं नाही. शेवटी शाळेतील किसन काका मला घरी घेऊन आले, तर घराला कुलूप. ते किसन काका मला त्यांच्या घरी घेऊन गेले. झोपडपट्टीतलं साधं घर, घरात मात्र सामान नव्हतं, पण माया मात्र खूप होती. मायेने दिलेली भाजी भाकरी. रात्री उशिरा आली त्यांना माझी आठवण. परवा मीना मावशी आली होती. म्हणतेस कशी, ए मनस्वी, तू शहाणी ना, तुला आई आवडते ना, तर राहशील ना तिच्यासोबत, असं खोटं सांगायचं बरं का. हे ऐकल्यावर माझ्यावर दुःखाचा आवाज कोसळला. आई बाबा, तुम्ही या कोकराला समजून का घेत नाही? म्हणलं या माता, पण माझ्याबद्दल तुमच्या दोघांच्याही मनामध्ये प्रेम आहे. त्या प्रेमाच्या दोरींनी मी दोघांनाही बांधणार आणि आनंदाने म्हणणार, पप्पा सांगा कुणाचे? पप्पा माझ्या मम्मीचे. मम्मी सांगा कुणाची? मम्मी माझ्या पप्पांची. म्हणून सर्व मुलांच्या आई वडिलांनो, माझी तुम्हाला ही विनंती आहे की आपल्या आई बाबासमोर, आपल्या मुलांसमोर झगडू भांडू नये, नाहीतर त्यांच्यावर वाईट परिणाम होतात. धन्यवाद.